आपली छोटी छोटी मुलं जेव्हा मोठी होतात ना, त्यावेळेला काही काही गोष्टी ऑन the spot आपल्याला सुचतात. मुलांना शांत करण्यासाठी एखाद्या अवघड प्रसंगी देखील त्याचा खूप उपयोग होतो. आणि हळूहळू तर आपल्या आणि मुलांसाठीच्या पालकत्वाला निभावण्याकरता म्हणून या गोष्टी खूप आपल्याला उपयोगाच्या ठरतात. त्यामुळे मुलांना सुरक्षित वाटतं, मुलांना असं वाटतं की आपले व आई वडील आपल्याकडे लक्ष देत आहेत आणि ते अतिशय प्रामाणिकपणाने वागायला लागतात. कारण या दोन ते तीन वयाच्या मुलांशी वागणं म्हणजे फार कठीण असतं, कारण ते तर खरोखर खूप छोटे असतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करताच येत नाही. त्यांच्याकडे एकच मार्ग असतो रडण्याचा. पण ह्या ज्या ऑन the spot छोट्या छोट्या युक्त्या आपण करू शकतो, त्या जर तुम्ही वापरल्यात ना, तर तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल की अरे, हे इतकं सोपं होऊ शकतं पालकत्व. तर आज आपण आपली छोटी मुलं मोठी होताना कोणत्या युक्त्या वापरायच्या आहेत ते पाहूया. जेव्हा मुलांना काहीतरी नवीन गोष्टी करायच्या असतात किंवा एखाद्या गोष्टीची भीती वाटत असते म्हणून मुलं त्या गोष्टी करायला तयार नसतात, त्यावेळेला काय करायचं तर चक्क असं म्हणायचं की तुझ्या स्कर्टला किंवा फ्रॉकला एक छोटासा खिसा आहे की नाही, किंवा तुझ्या पॅन्टला एक छोटासा खिसा आहे ना, आपण त्याच्यामध्ये थोडीशी हिंमत भरूया, थोडासा ब्रेवनेस भरूया आणि मग बघ तो तुझ्याबरोबर असेल ना ब्रेवनेस किंवा ती हिंमत असेल ना, तर तुला कोणी काही करू शकणार नाही आहे. मुलाला असं वाटतं की माझ्याजवळ माझ्या खिशामध्ये काहीतरी एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही प्रिटेंड केली आहे, जी तुम्ही खोटी खोटी टाकलेली आहे, पण मुलाला असं वाटतं की माझ्याबरोबर कोणीतरी आहे आणि मग मूल आपोआपच त्या नवीन गोष्टींशी डील करायला, त्या गोष्टी ॲडप्ट करायला सुरुवात करतं. कारण या छोट्याशा युक्तीचा मुलाला एक आपण विश्वास देत असतो, पण हे छोटंसं वय असेपर्यंत. दुसरं म्हणजे तुम्ही आणि मुलं खूप मस्ती करत आहात आणि आता मुलांना शांत करण्याची वेळ झालेली आहे. पण आता एकदम मुलांना शांत करायला लावलं तर ते जमणार नाही, मुलं ऐकणारच नाही आहेत, कारण ती खेळण्याच्या मूडमध्ये आहेत. आपण त्यांना असं म्हणूया की आपण दोघं ना खूप जोरात स्पीडने पळतोय, आपण काय करूया, आपण थोडा वेळ कासव बनूया. कासव कसं हळू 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 चालतं ना, तसं आपण दोघंजणं करूया. ॲटोमॅटिक खेळही होतो आणि मुलाचं जे खूप जास्त ओव्हर स्टिम्युलेट मूल झालेलं असतं किंवा खूप जास्त एक्सायटेड झालेलं असतं, तर ते मूलसुद्धा हळूहळू त्याचं एक्स त्याची एक्साइटमेंट कमी होते, त्याचा तो मस्ती करण्याचा मूडसुद्धा हळूहळू शांत होऊ शकतो. आणखी एक युक्ती आपण अशी करू शकतो की समजा तुमच्या मुलांना तुम्हाला असं विचारायचं असेल की तुला आज कुठल्या कुठल्या फिलिंग्ज येत आहेत मनामध्ये, तर मुलं हे नाही सांगू शकत, कारण फिलिंग्जना नाव देणं हे एवढ्या लहान मुलांना जमत नाही. त्याच्याऐवजी तुम्ही एखादा छोटासा थर्मामीटर तयार करू शकता कार्डबोर्डचा, आणि त्या कार्डबोर्डच्या थर्मामीटरवर सगळ्यात वरती रेड, नंतर येलो, नंतर ब्ल्यू, नंतर ग्रीन अशा प्रकारचे कलर्स तुम्ही रंगवू शकता आणि त्याला एक छोटासा असा काटा टाईप किंवा एखादा बाण तुम्ही त्याला तयार करू शकता.
म्हणजे याचा अर्थ काय, तर रेड मुलाने जर बोट दाखवलं तर तो मूल ते मूल सांगते की मला खूप राग आलेला आहे आज किंवा मी खूप फ्रस्ट्रेटेड आहे. जर ब्ल्यू दाखवलं तर मी खूप शांत आहे. येल्लो दाखवलं तर मी खूप हॅपी आहे. किंवा तुम्ही इमोजी पण वापरू शकता. त्या इमोजींच्या माध्यमातून मुलांना त्यांच्या भावना सांगता येतात किंवा तुम्ही त्यांना हार्ट पण देऊ शकता की आज तुझं हार्ट कोणत्या कलरचं आहे, रेड कलरचं आहे म्हणजे मी खूप रागावलेलो आहे. तर आपल्याला आपल्या पालक पाल्याच्या किंवा आपल्या मुलांच्या भावना अशा पण जाणून घेता येऊ शकतात. मुलांना आपण झोपताना बेड टाईम स्टोरी वाचून दाखवत असतो. तुम्ही त्या मुलाला नेहमी असं विचारता की आज रात्री तुला झोपण्यापूर्वी कोणती स्टोरी वाचायची आहे. त्याच्याऐवजी जर आपण मुलाला असं म्हटलं की आज तुला कोणतं स्वप्न पाहायचं आहे, तर मला असं वाटतं की मूल त्या स्वप्नाचा विचार करायला लागतं, त्याच्या कल्पनांना प्रोत्साहन मिळतं, ते हळूहळू त्याच्या फॅन्टसीच्या जगामध्ये जायला लागतं आणि मग तो एखादी स्टोरी पिक करतो किंवा एखादी स्टोरी कोणती वाचायची ते सांगतं. पण हळूहळू हळू विचार करायला लागल्या कारणाने त्याची झोपेकडे सुरुवात व्हायला लागते. कारण लहान मुलांना झोपवणं हे अजिबात सोपं नाही आहे. तसंच एखाद्या दिवशी आपण मुलांना असं म्हणू शकतो की आज आपण तुझ्या आवडीचा एखादा पदार्थ करूयात का, मग त्याच्यामध्ये आपण हॅप्पी चीज टाकूयात किंवा थोडीशी वेगळी अशी काहीतरी साखर असेल तर ती टाकूयात. त्यांना भावनांची नावं द्या. कोणकोणत्या प्रकारच्या भावना असतात मुलांना, त्या भावनांची नावं देऊन ते पदार्थ टाकून त्या पदार्थांना आपण घोटून त्याचा काहीतरी पदार्थ तयार करतो असंही दाखवूयात. सांगण्याचा मुद्दा असा आहे पालकांनो की आपण मुलांच्या त्यांच्या रोजच्या आयुष्यामधल्या गोष्टींशी जर त्यांना जुळवून घेता आलं तर आपल्याला त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्याशी वागताना या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप उपयोगाला येतात. कारण जेव्हा काही काही वेळेला मुलं खूप थकतात बघा, त्यावेळेला आपण त्यांना असं म्हणू शकतो की तुझ्या हातामध्ये खूप जास्त असं थकल्याचं ओझं आहे का, तू मला देतेस का माझ्या हातात ठेवायला, माझा हात धरशील का? कारण आपण नुसतं माझं बोट पकड म्हटलं तर काही काही वेळेला मुलं ऐकत नाहीत. त्याऐवजी तू आता खूप दमली आहेस तर तुझा थोडा थकवा माझ्या हातात देतेस का, आणि मग थोडा वेळ चालल्यानंतर आता तुला तुझा थकवा परत हवा आहे का माझ्या हातात ठेवायचा आहे. पालकांनो, या छोट्या छोट्याशा गोष्टी आहेत, छोट्या छोट्या युक्त्या आहेत ज्या ऑन the spot सुचतात आणि तुम्हाला आणि मुलांना जगणं अगदी सोपं करतात. धन्यवाद.